यानंतर जोरदार टाळी आपले सर्वांचे लाडके नेते महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री सन्मान्य एकनाथजी शिंदे साहेब बोलतात एकदा जोरदार टाळी एकनाथजी शिंदे साहेबांच्या साठी साहेब राजतोप का हर पर हे राजा परवा लोक के दिल में और ना पसंद करने वालों के दिमाग में असे तुम्हारा सर्वान चेवर के लिए एक ना अपने सी बोलता पुनः एक ना जोरदार हाथ वर्ती अन्य जोरदार चारी छत्रपति शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपति संभाजी महाराज की जय भवानी हर हर आगे। हर, हर, आगे। भारत माता की खर म्हणजे त्या दिवसाचा बैलगाडा शर्यतीचा दिवस आठवतो आम्ही हेलिकॉप्टर मधून येत होतो आणि खाली बघत होतो की जिकडे बघावं तिकडे माणसं माणसं जिकडे पाहावं तिकडे माणसं माणसांचा मांसा। महासागर सगळीकडे पसरला होता माझ्या आयुष्यातला पहिला बैलगाडा शर्यत मी त्या ठिकाणी पाहिली आणि वरतीहून आम्ही एका मैदानातली बैलगाडा शर्यत देखील पाहिली बैल धावत होते काळा धावत होता आणि एक अतिशय ऐतिहासिक असा बैलगाडा शर्यतीचा सोहळा पाहिला आणि तो फक्त राज्यात नाही तर देशामध्ये दे लोकप्रिय झाला कारण एवढे मोठ्या प्रमाणावर बैलगाडा शर्यतीचे श्रोते आले होते सगळे चाहते आले होते की त्यांनी पूर्ण सगळा आत्तापर्यंतचा बैलगाडा शर्यतीचा रेकॉर्ड तोडून टाकला <laughs> आणि जर आपण ते <laughs> कुठलं <laughs> गिनीज बुक ऑफ वर्ल्ड वगैरे असं केलं असं तर त्याच्या गिनीज बुक बुकमध्ये आला तर हा <laughs> गिनीज बुक ऑफ वर्ल्ड मध्ये आले का आले। अरे बाबा नोंद कर आता पुढचा तर पार वर्ल्ड रेकॉर्ड होऊन जाईल आणि ची इच्छाशक्ती अतिशय आणि जिद्द जी आहे ती मजबूत वाखाणण्यासारखी आहे एकदा त्यांनी मनात ठरवलं ते, मना ते करणार म्हणजे करणार आणि खऱ्या अर्थाने जे जे काही त्यांनी इच्छा व्यक्त केली ती ती पूर्ण या ठिकाणी झाली श्रीनाथ केसरी त्यांनी नाव पण कसं जोडून ठेवलंय आणि काम पण चांगलं आहे सगळ्या गोष्टी चांगल्या आहेत नंदी मालक इकडे आले त्यांचं मी मनापासून स्वागत करतो मनापासून आपलं अभिनंदन करतो आणि <laughs> आता कुठला आता प्रो कबड्डी प्रो गोविंदा आणि आता प्रो बैलगाडा आणि त्याचा अध्यक्ष कोणाला करायचा आता ते आणि काय ते कुठलं बीएमडब्ल्यू मैदान सी तुमच्याकडे आहे उद्योग तुमच्याकडे त्यामुळे बीएमडब्ल्यू पण तुमच्याकडे आणि मी म्हणालो तुम्हाला बैलगाडाचा अध्यक्ष व्हायचं असेल तुम्हाला बैलगाडा घ्यायला लागेल कारण बैलगाडा म्हणजे हे आपलं बैल म्हणजे आपलं एक स्वाभिमानाचं प्रतीक आहे आणि मी जेव्हा मुख्यमंत्री होतो त्यावेळेस गोमातेला राज्य मातेचा दर्जा दिला जसं मला अभिमान आणि त्यामुळे आपलं पहिलं राज्य आहे गोमातेला राज्य मातेचा दर्जा देणारं महाराष्ट्र हे पहिलं राज्य आहे हा देखील इतिहास आणि म्हणून गोवंश रक्षा त्याचं रक्षण करणं हे आपलं सगळ्यांचं कर्तव्य आहे आणि अशा बैलगाडा शर्यतीमुळे आज शेतकरी एवढे तिथं त्यांच्यामध्ये प्रोत्साहन पाहिलं ऊर्जा पाहिली एवढे लोक आले होते बाप रे म्हणजे आतापर्यंतच्या इतिहासामध्ये एवढी गर्दी बैलगाडा शर्यतीत मी कधी पाहिली नाही ही वस्तुस्थिती आहे आणि खरं म्हणजे तो काही नुसता खेळ नव्हता आपल्या मराठमोळ्या मातीत हे बैल धावताना आपण पाहत होतो ही आपली संस्कृती आहे ही आपली परंपरा आहे ही आपण जोपासलीच पाहिजे आणि म्हणून इतर जे काही खेळ नावारूपाला येत आहे तसाच बैलगाडा शर्यत देखील नावारूपाला आल्याशिवाय राहणार नाही अशा प्रकारचा प्रयत्न चंद्रार करतोय मी चंद्रहारचं मनापासून अभिनंदन करतो खरं म्हणजे हे बैलगाडा हे आपलं वैभव आहे आणि ते आपण जपलं पाहिजे आणि ते जोपासण्याचं जपण्याचं काम चंद्रार करतोय सांगलीत बैलगाडी शर्यतीचा फार दुरळा चंद्रारने उडवलाच आणि त्या दिवशी लाखो लोकं त्या ठिकाणी आले आणि थरारक शर्यती झाल्या आणि लोकांनी पाहायला मिळालं बैल जोड्यांनी देखील भारी विजय मिळवला आणि तिकडं बघितलं की तिथं एकेकाची नावं काय होती आणि आम्ही हेलिकॉप्टर मधून आलो पण हेलिकॉप्टर बैजा पण होता <laughs> आणि काय काय नाव होती हरण्या होता <laughs> आणि <laughs> <अने> ब्रेकफेल <laughs> आपल्या ठाण्याचा होता कल्याण ठाणे जिल्हा आणि बकासूर किती नाव होती बापरे मला वाटत अनेक नाव त्या ठिकाणी बैलांची होती हा लखन होता रुद्रा हेलिकॉप्टर सर्जा घेतलं नाव बाबा हेलिकॉप्टर सर्जा सर्जा होता सर्जा। आणि आता किती नावा बापरे <laughs> आणि म्हणून मी आणि पहिली फॉर्च्युनर कोणी मारली लखांनी संभाजीनगरचा मराठवाड्याचा मी मराठवाड्यात गेलो तिकडं तेव्हा सांगितलं मरा म्हणजे बैलगाडा शर्यत मराठवाड्यातल्या बैलांनी मारली ही देखील मोठी गोष्ट आहे आणि म्हणून त्यांना देखील अभिमान आहे त्याचा आणि हिंगोलीच्या सर्जाने पण दुसरी मारली नाही का फॉर्च्युनर आता बीएमडब्ल्यू फुडच्या नाही मला आणि खरं म्हणजे अशी स्पर्धा डोळ्याचं पारण फेडणारी पहिल्यांदा पाहायला मिळाली पहिल्यांदा आणि आपल्या मिळाली फॉर्च्युनर थार ट्रॅक्टर मोटरसायकल हे लाईनच्या रांगा लागल्या लाग लाग ला होत्या गाड्यांच्या आणि एक शेतकऱ्याचं काहीतरी होत ना ते पंधरा वीस लाख कर्ज होतं काहीतरी हिंगोलीचा आणि त्याच्याकडं आता तुला काय फॉर्च्युनर मिळाली का खुश आहे ना आता बघितलं चंद्राच्या जमान्यामध्ये आणि आता मी एवढंच सांगेन की ही गर्दी जमवलेली नव्हती जमलेली होती, जमले होती। स्वतःहून आले।, आले होते आणि स्वतःहून एवढ्या मोठ्या प्रमाणावर लोक तिथं आले आणि बैलगाडा शर्यतीचा उत्सव काय असतो सोहळा काय असतो असा दैदिप्य मान सोहळा त्या ठिकाणी पाहायला मिळाला आणि श्वान शर्यती पण होत्या मुंगा पाचशे पंचावन्न <स्था> हे काय नानाच नाव जो पहिला नंबर आला आहे कराडचा आणि ट्रॅक्टर मिळालाय आता त्या भुंगाला रोज त्याच्यावर होणार का नाही ट्रॅक्टरचं <laughs> <laughs> नाव कोण भुंगाच ठेवा <laughs> शेतकऱ्याचा सगळ्यात सोप्ती कोण तो बैल आणि शेतकऱ्यासाठी इमानी प्राणी कोण तर भुंगा सगळ्या जुळून आणले चंद्रार ने। <laughs> चंद्रार आमच्या बरोबर काश्मीर मध्ये होता त्याने तिकडचा थरार पाहिला आणि तिथं आम्ही रक्तदान शिबिरासाठी गेलो आपल्या लष्करी जवानांसाठी बाराशे पैलवान चंद्रार घेऊन गेले तिकडे मी होतो आणि उदय सामंत होते आणि आम्ही जेव्हा तिथं गेल्यानंतर त्या हॉस्पिटलमध्ये जिथं रक्तदान शिबिर होतं तिथं आपले पैलवान रक्तदान करत होते तिथल्या आर्मीच्या ऑफिसरनी आम्हाला एक आगे आगे फिल्म बघा म्हणाले आणि ते आम्ही उत्सुकतेपणे बघू लागलो त्या फिल्ममध्ये जेव्हा पैलगामचा हल्ला झाला आणि पाकिस्तानी दहशतवाद्यांनी आपल्या लाडक्या बहिणींचं कुंकू पुसण्याचं पाप केलं तेव्हा त्यांना तर धडा आपल्या लष्करी जवानांनी धडा शिपवलाच अगदी त्यांना खूनका बदला खून इटका जेव्हा फत्तरशे दिलाच मोदी साहेब पण त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले आणि त्यावेळेस ते जे काय ते दाखवत होते की त्यावेळेस झालेले जखमी जवान झालेले जखमी नागरिक यांचं ऑपरेशन करत असताना तिथून ड्रोन कसे येत होते त्याचं पूर्ण लाईव्ह त्यांनी कॅप्चर केलं होतं ते आम्हाला दाखवत होते म्हणजे कशा प्रकारची परिस्थिती असेल तेव्हा आणि अशा स्वतःचा जीव धोक्यात घालून आपल्या देशाच्या सीमेचं रक्षण करणारे लष्करी जवानांसाठी रक्तदान शिबिराचं आयोजन करणं ही तर मोठी आयडिया आहे चंद्रारची आणि हे मोठं काम आहे लष्करी जवान पण खुश झाले आणि त्यांनी सांगितलं जेव्हा जेव्हा आम्हाला गरज त्यांना आम्ही सांगितलं जेव्हा जेव्हा तुम्हाला गरज पडेल रक्ताची तेव्हा हे आमचे पैलवान महाराष्ट्रातून शिवसैनिक तिथं पोहोचतील आता त्यांना आपल्यावर विश्वास आपण अँब्युलन्स पण दिल्या आणखी देखील आपल्याला त्यांना काय आवश्यकता आहे ते देणार आपण त्यांना आणि खऱ्या अर्थाने ही सगळी नावं बघा हेलिकॉप्टर बाईजा ब्रेकफेल चटणी भाकर सध्या पण होत काय <laughs> अरे बाबा हे सगळे नंदी सगळे सुपरस्टार होते म्हणजे सगळ्यात त्या मी त्या दिवशी पण भाषणात म्हणालो आजचे सेलिब्रिटी आणि आजचे हिरो म्हणजे हे आपले बैलगाड्याचे बैल आपले नंदी आणि म्हणून या सुपरस्टार नंदीला पळा पड़ा, पळायला लावणारे आमचे चंद्रार दादा या बैलगाडा शर्यतीचे मेगास्टार रजनीकांत ठरले ठरले ना एवढे लाखो लोकांना गोळा करत काय खाऊ आहे आणि म्हणून त्यांच्या किती रील्स तयार झालेल्या आणि एक चमत्कार अद्भुत हे सगळं होतं आणि म्हणून या ठिकाणी गोट्यात बसून राहणारे नंदी त्या दिवशी मैदानात उतरणारे उतरले होते थेट आणि मला आठवत आहे की बाळासाहेब सांगायचे कार्यकर्ता घरात नाही लोकांच्या दारात शोभून दिसतो <laughs> आणि तसा मी आता जेव्हापासून चंद्रार आपल्या शिवसेनेमध्ये दे आले तेव्हापासून ते लोकांमध्ये जात आहे लोकाभिमुख काम करत आणि त्यामुळे त्यांचा मला सार्थ अभिमान आहे मगाशी ते म्हणाले मी खासदार झालो नाही पण तुम्ही जनतेच्या मनातले खासदार आहातच आणि असंच काम करत राहा लोकांचं जनतेचं आणि तुमचा मागचा अनुभव आता नाही आता हा एकनाथ शिंदे दिलेला शब्द पाळणार <laughs> आहे आणि म्हणून चंद्रार पाटलांनी पुढच्या स्पर्धेत आपल्या बीएमडब्ल्यू जाहीर केले बीएमडब्ल्यू मैदान त्यांचं मी अभिनंदन करतो चंद्रारचा कुणी नात करायचा नाही नात केला तर खटक्यावर बोट टांगा पलटी <laughs> जागेवरच होतो ना आणि कोल्हापूरमध्ये सगळीकडे आणि म्हणून मी आपल्याला मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देत असताना त्यांनी जे जे काही मागच्या वेळेस पण लोकांनी त्यांना खऱ्या अर्थाने विश्वास दिला परंतु पक्षाने दगा दिला परंतु आता ही बाळासाहेबांच्या विचारांची शिवसेना आहे धर्मवीर आनंदगी साहेबांची शिवसेना आहे ही शिवसेना कोणी मालक आणि नोकराची नाही ही शिवसेना कार्यकर्त्यांची आहे कार्यकर्त्यांचा सन्मान वाढवणारी शिवसेना ना कार्यकर्त्याला मान देणारी शिवसेना आणि म्हणून तुम्ही जे जे मनामध्ये ठरवलेले आहे त्या सगळ्या गोष्टी एक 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 होत आहे आणि या बैलगाड्याला एवढं मोठं वलय प्राप्त करून आपण दिलं याच्या मागे देखील मेहनत जिद्द चिकाटी सगळं असतं परिश्रम असतात माझ्या लाडक्या बहिणी पण त्या दिवशी बैलगाड्यामध्ये सामील झाल्या होत्या नमस्कार बसा आणि म्हणून पहिल्यांदा झालं ना लाडक्या बहिणी पहिल्यांदा बैलगाड्या शर्यतीमध्ये सामील झाल्या हमी किसीचे काम नाही हे तुम्ही दाखवून दिलं आणि <laughs> म्हणून लाडक्या बहिणींनीच या महाराष्ट्रातल्या विरोधकांचा टांगा पलटी घोडे फरार करून <laughs> नाहीतर सगळं सगळं त्याने वाटलं तर काय लोकसभेचा फेक नॅरेटिव्ह सेट झाला आहे आता डायरेक्ट विधानसभेची थेट भेट मिळेल त्यांनी सगळे पद वाटप करून घेतलं फाईव्ह स्टार हॉटेलची बुकिंग सगळं केलं पण माझ्या लाडक्या बहिणींनी त्यांची सगळी बुकिंग रद्द करून त्यांना घरी पाठवून दिलं आणि <laughs> म्हणून लाडक्या बहिणींना मी एवढंच सांगतो आता जे काही लाडकी बहीण योजना सुरू झालेली आहे त्याच्यावर पण काही लोक अफवा पसरवत आहेत सुरू होताना होता देखील केल विरोध केला कोर्टात गेले बंद पाडण्यासाठी प्रयत्न केले पण एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होता आम्ही निर्णय घेतला होता निर्णय घेतला की घेतला एकदा निर्णय घेतला की तो माघार नाही बाळासाहेब सांगायचे एकदा निर्णय घेतल्यानंतर माघार नाही एकदा शब्द दिला की दहा नाही शंभर वेळा विचार करून द्यायचा पण एकदा शब्द दिला की माघारी नाही माघारी आणि म्हणून कमिटमेंट म्हणजे कमिटमेंट आहे तुम्हाला माहित आहे एक तो माहिती कमिटमेंट देता नाही एक बार कमिटमेंट दे दे दी तो फिर मैं खुद की भी नाही सुनता आणि <laughs> म्हणून हे शब्द खरं म्हणजे हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे मी चंद्रारला नेहमीच सांगतो माझ्या कार्यकर्त्यांना नेहमीच सांगतो की काम करेल तो पुढं जाईल आणि म्हणून जे काम हाती घेतलेलं आहे आज त्यांनी तालमीचं काम मोठ्या प्रमाणात हातात घेतलं आहे बैलगडा शर्यत मोठ्या प्रमाणावर यशस्वी झाली आता तालमीतले जे बैलवान आहेत त्यांना देखील जी जी काही मदत करायची त्यांची जी, जी काही भावना आणि भूमिका आहे त्याच्यामध्ये देखील त्यांना कुठेही अडचण येणार नाही हा शब्द देखील हा एकनाथ शिंदे आपण सगळे शेतकरी आहोत मी देखील शेतकरी कुटुंबातून आले आणि शेतकरी कुठं गेला तरी सुद्धा जिथं गावी गेलो मी तरी लोकांच्या पोटात दुखत <laughs> शेती करायला तर गावाला गेल्यानंतर मी शेतकरी असल्यामुळे आपोआप माझे पाय शेतीकडे वळतात माझ्या गावाला एकदा या कशी शेती केली बघा आणि जे जे कुठं होत नाही तिथं माझ्या गावात मी तर केलंय आणि म्हणून शेतकरी आणि कडू ऍपल बिपल सगळं स्ट्रॉबेरी सगळं सगळे प्र, सगळ्या प्रकारची फळं झाडं सगळं लावले बांबूची लागवड पण केली कोणाला बांबू पण लागत <laughs> बांबू दुर्लक्षित होता पण मोदी साहेबांनी म्हटलं बांबू हे बास नाही बांबू घास आहे तेव्हापासून त्याच्या सगळ्या अटी शर्ती काढून टाकल्या आणि बांबू सगळ्यात जास्ती तुम्हाला मस्करी नाही म्हणजे गमत नाही बांबू सगळ्यात जास्ती ऑक्सिजन देतो कार्बन डायऑक्साईड शोषून घेतो बांबूच्या पासून आता बँगलोरचा एअरपोर्ट बनतोय कोकणातला एअरपोर्ट बांबू पासून बनतोय बांबू दुर्लक्षित होता पण मी मुख्यमंत्री असताना बांबूला चालना दिली आणि मोठ्या प्रमाणावर आज इथं भरत गोगावले गेले आता त्यांच्या मनरेगा खात्यातून सात लाख रुपये हेक्टरी आपण अनुदान देतो बांबू लागवडीसाठी सात लाख आणि म्हणून बांबू पासून खूप वस्तू बनतात ते सांगत नाही पाशा पटेल आमचं त्याच्यात एक्सपर्ट आहे अगदी टी शर्ट पासून सगळं टावेल पासून सगळ्या वस्तू आणि म्हणून त्याची लागवड केली म्हणजे तुम्ही काय वेगळं काय घेऊ नका अर्थ <laughs> <और दो दी। laughs> आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो ते कुठे कुठे ते लागत आहे ना <laughs> मस्ती केल्यावर आणि म्हणून आता ही आंतरराष्ट्रीय दर्जाची स्पर्धा झाली पाहिजे इथं सर्जा बैजा सगळे धावतीलच पण त्याच्यामध्ये स्पॅनिश इटालियन रशियन बैल देखील आपल्या जोडीने धावली पाहिजे पण बैल हा आपला हिंदुस्थानातला महाराष्ट्रातला बैल हेलिकॉप्टरपेक्षा देखील तुमच्या बुलेटपेक्षा पण स्पीड आपल्या सांगलीतल्या मधल्या बैलांचा आहे <laughs> मी वरून चाललो होतो हेलिकॉप्टरने पण ते बैल आमच्या पुढे विश्वास डुळ्याव म्हणजे विश्वास वाटणार नाही अशा प्रकारची शर्यत या ठिकाणी लावली होती अतिशय चांगलं आयोजन या ठिकाणी केलं होतं आणि ही शर्यत पाहण्यासाठी लाखो लोक आले होते आणि म्हणून खऱ्या अर्थाने ही शर्यत यशस्वी झाली मोठी मोठी बक्षिसं लागली आज त्या सगळ्या एवढ्या मोठ्या शर्यतीमुळे बैलांचे भाव वाढले ना शंभर कोटीची उलाढाळ म्हणून छोटी गोष्ट नाही आहे आता या उलाढाल आणखी वाढत जाईल आर्थिक जी उलाढाल आहे आणि शेतकऱ्याला एक आधार देण्याचं काम आता हे समोर बसलेलं शेतकऱ्याचं उदाहरण आहे आणि म्हणून त्या सर्व त्या सर्वांनाच मी शुभेच्छा देतो चंद्रारला शुभेच्छा देतो त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी जी मेहनत घेतली त्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो त्यामध्ये काही दुर्घटना घडली मला चंद्रारांनी फोन केला तर मी म्हणालो असं की त्यांच्या कुटुंबियांना गरीब लोक आहेत त्यांच्या कुटुंबियांना शिवसेनेच्या वतीने प्रत्येकी पाच लाख रुपये जाहीर करून टाक आणि ते देखील आपण त्यांच्या शेवटी आपला परिवार आहे आणि या कुटुंबियाच्या मागं आपण उभं राहिलं पाहिजे आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की आपली संस्कृती आपली परंपरा आहे ही आपली वाढली पाहिजे वाढवली पाहिजे पुढं गेली पाहिजे आणि म्हणून महाराष्ट्र जे आहे एक महाराष्ट्र म्हणजे देशामध्ये या आपल्या महाराष्ट्राचं नाव आहे ते उज्ज्वल करण्याचं काम त्याला पुढं नेण्याचं ने काम सरके, आपले कार्यकर्ते करत आहेत याचा मला सार्थ अभिमान आहे मी पुन्हा एकदा सर्व विजेत्यांचं मनापासून अभिनंदन करतो मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र